नमस्कार सर्व पत्रकार बांधवाला महाराष्ट्र महाराष्ट्रात जे मराठा आरक्षणासाठीचे साखळी उपोषण सुरू आहेत सगळ्या बांधवांना विनंती की सध्या आपल्याला वीस जानेवारीची जाण्याची जाने तयारी करायची असल्यामुळं खूप फोन यायला लागलेत दिवसभर साखळी उपोषणाचं काय म्हणून तर सगळ्यांना विनंती आहे आंतरवाली इथलं साखळी उपोषण हे कायम सुरू सुरू राहणारे महाराष्ट्रातले जे साखळी उपोषण आहेत ते सध्याचे स्थगित करावे सगळ्यांनी आणि ज्यांना सुरू ठेवायचे थे, त्यांनी ठेवावं परंतु असं व्हायला नको की आम्हाला सुरू ठेवायचं होतं परंतु सांगण्यात आल्या आमच्याकडून सांगण्यात आल्यामुळं आम्ही ते स्थगित केलं ज्यांना सुरू ठेवायचे ते ठेवू थे, शकतात परंतु महाराष्ट्रातले सगळे सगळेच साखळी उपोषण अमरण उपोषण स्थगित करावे कारण आपल्याला तयारी करायची मुंबईला वीस जानेवारीला निघण्याची त्यामुळं हा एक मुद्दा झाला आणि दुसरा की आंतरवालीतलं मात्र सुरू राहणार आहे आपल्याला आता सगळी बघण्याची तयारी सुरू झाली रूट आपला कसा राहणार आहे आंतरवाली ते मुंबई हा सुद्धा फायनल होणार आहे आता तोही थोड्याच दिवसात तुम्हाला पडल तिसरा असं की आपण शक्यता अशी आहे की आपण सहा दौरा सुद्धा टाकण्याच्या तयारीत येत परंतु बघूयात त्याचं मागा पुढे होऊ शकतं होईलच असं नाही परंतु खूप लोकांचा आग्रह असल्यामुळं एखादि टाकण्याची शक्यता आहे आणि सगळ्या मराठा बांधवांना पुन्हा एकदा विनंती की आपल्याला जे स्वयंसेवक लागतायत ती तयारी करा आपले जे टप्पे आहेत टप्पे कसे पाडायचे आहेत काय करायचे हे रूट बरोबरच तुम्हाला सगळ्या मराठा बांधवांना सांगण्यात येणार आहे फक्त विशेष या बरोबर एक सांगायचं कि आपल्याला हे आंदोलन खूप मोठ आहे त्यामुळं आपण आता घरी नाही राहायचे आता आपण घरी नाही राहायचं घरी राहून तरी आपण काय करणार आपल्याला आपले लेकर मोठे करायचे त्यांना आरक्षण मिळवून द्यायचे त्यामुळे आपण घरी राहून तरी काय करणार आहे त्यामुळे आपल्याला सगळे काम उरकून ठेवा आपल्याला मुंबईकडे जायचंय मुंबईकडं कूच कर करायची मुंबईकडं कर आपल्याला धडक मराठ्यांना द्यायची देशात असा शांततेचा कार्यक्रम देशात

काय काय वस्तू ठेवायच्या हे तुम्ही ठरवा आम्ही सांगणार तुम्हाला जाहीरपणानं की तुमची टीम या गाड्या आणि हे लोक हा रूट मुक्कामाची व्यवस्था जे जे असेल ते सगळं तुम्हाला क्लिअरपणानं सांगितलं जाणार आहे परंतु तुमच्या डोक्यात जे असेल काय काय साहित्य सोबत घेतलं पाहिजे किती दिवसासाठी घेतलं पाहिजे किती पुरणार कोणची गाडी घ्यायची त्या गाडीला छत ठेवणं सुद्धा आवश्यक आहे जर थंडी असली तर आपल्याला आपल्या गाडीचे रक्षण आपल्यालाच करायचं आपल्या आपण आपल्याच गाडी झोपायचं किंवा थंडी नसेल तर खाली उतरून झोपू शकतो आपण जिथं व्यवस्था असेल त्या ठिकाणी आणि नसली व्यवस्था कुठं तरी आपली व्यवस्था आता आपण स्वतः करणार आहेत हे लक्षात असू द्या आपली गाडी असेल आपलं ट्रॅक्टरला छत टाका पाठीमागच्या ट्रॉली किंवा काय ट्रक असेल कोणाचं जे जे वाहन असेल किंवा कोणाचे पिकअप असतील कोणाचं काय जे असेल त्याच्यामध्ये छत टाका आपण आताच जर खाली झोपायला आपल्याला कुठे व्यवस्था नसेल तर आपण आपल्याच वाहनामध्ये झोपायचे पण आंदोलन हे आपल्याला यशस्वी करायचे इतक्या शांततेनं चांगली तयारी करायची परंतु पुन्हा एकदा सांगतो हे देशातलं शांततेच प्रचंड मोठं आंदोलन असणार आहे त्यामुळे हे शांततेत मराठ्यांनी घरी राहायचं नाहीये आपल्याला सगळ्यांना आपल्या लेकरांना न्याय घेऊन येण्यासाठी जायचं मात्र हे आंदोलन शक्यतो शेवटचं असणार आहे शक्यतो कारण येताना आता आरक्षणच घेऊन यायचंय म्हणून ताकदीनं सगळ्यांनी तयारी करा आणि आपल्याला सगळ्यांना मुंबईकडं आंतरवाली पासून मुंबईपर्यंत सगळ्यांना पायी जायचंय किती दिवस लागणार आहेत काय होणार आहेत हे सगळा आराखडा सगळं निवेदन तुमच्याकडं ठेवलं जाणार आहे रोड कोणत्या मार्गे जायचं हेही तुम्हाला सांगितलं जाणार आहे काय काय व्यवस्था केली हे पण सांगितलं जाणार आहे त्यामुळं आपण सगळ्यांनी तयारी लागावं स्वतःच्या मुलासाठी मला खूप काही असं फोन आले की आम्ही पण येणार आहे आणि आम्ही यावं का नाही यावं काही नाही असं आम्ही मागचं सांभाळावं का पुढचं सांभाळावं आम्ही का काहींचं म्हणले आम्ही सगळं रेडी केलंय काही म्हणतो आम्ही अमुक तयार केलंय कोणी म्हणतं बैल आज तयार केल्या अजे काय आता मी याच्यामध्ये काय बोलणार नाहीये परंतु मला एकच सांगायचंय जसं वाहन असेल तस आपल्याला मुंबईकडे निघायचंय म्हणजे निघायचंय घरी राहून आपण करायचं काय तिकडं पोरं जर अडचणी सापडायला लागले परीक्षा जवळ आल्यात पोरांच्या भरत्या जवळ आल्यात आपल्याला आरक्षण त्यासाठी मिळणं गरजेचं आहे हुकून गेल्यावर आरक्षण मिळून उपयोग नाही म्हणजे समजून घ्या जसं असतो हो पाऊस पडला वापसा झाला की पेरायला लागतो तरच शेती आपल्याला साथ देते तरच आपण खरे शेतकरी तरच आपल्याला पीक वाढण आणि आपण मोठे होतो तसंच वेळेवर मराठ्यांना आरक्षण पाहिजे त्याच्यासाठी आता पोरांचं कल्याण होणार आहे मराठ्यांच्या हे शक्यतो शेवट चांदव त्यामुळे ताकदींना मराठ्यांना जायचं आपल्यामध्ये मुंगीला मध्ये नाही आलं पाहिजे इतक्या प्रचंड ताकदीन आणि शक्तींना आपल्याला जायचं हे मात्र सगळेजण बांधव मराठा बांधव राज्यातले असू द्या <coughs> आणि आजपासून किंवा उद्या सकाळी पासून तयारीला ला लागा सकाळी उपोषण सगळ्यांनी स्थगित करा कारण या कामावरती भर द्यायचा धन्यवाद तुम्हाला काय विचार केल्या मुख्यमंत्र्यांनी अशी प्रतिक्रिया दिली की मनोज राणे पाटलांना आंदोलन करण्याची येणार नाही सरकार सकारात्मक आहे मुख्यमंत्र्यांच्या नाही मग आम्हाला तरी कुठं हौश मुंबईला यायची सरकारकडून वेळोवेळी हुलकावणी द्यायचं सुरुवात झाली आणि हे आमच्या मराठ्यांच्या लक्षात आलं की हुलकावणी द्यायला लागले बाणेबाजी करायला लागले सॉरी आम्हाला काय हौस नाहीये ना मुंबईला यायची आम्हाला कशा लिहायचंय मराठ्यांना आमच्या लेकर मोठे झाले पाहिजेत गोर गरिबांच्या न्याय मिळाला पाहिजे म्हणून आम्हाला मुंबईला नाही ते ना कोप कोप आ, आता नाही माहित दादा आम्हाला इथून मग आम्ही खूप बोललो खूप हे केलं खूप काय केलं आता आम्हाला मात्र आरक्षण घ्यायचंय म्हणून तर आता आमच्या लक्षात आलं आता मुंबईकडे मराठ्यांनी कूच केल्याशिवाय पर्याय म्हणून आम्ही घराघरातल्या लोकांनी आता ठरवलंय मराठी घराघरातून येणार तुम्हाला निघायच्या दिवशी कळत कारण आणि मधले गाव सगळे सहभागी होत चालणार आहेत सरकारनं सांगितलं होतं त्याही वेळेस मी आता एक क्लिअर करतो तुम्हाला की मुख्यमंत्री साहेब ज्यावेळेस स्वप्न सोडायला आले होते त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की मराठ्या जेवढ्या नोंदी मिळत्या त्यानुसार आणि जे आपले चार शब्द ठरले होते त्यानुसार तुम्हाला आरक्षण दिलं जाईल याचबरोबर मुख्यमंत्री साहेबांना असं सा सांगितलं होतं की आम्ही मराठ्यांनी खूप उठाव केला हे आपलं आंदोलन खूप मोठं झालंय त्यामुळे आम्ही क्युरिटी पिटिशन सुद्धा सरकारच्या वतीनं दाखल करतो त्याच मी सांगितलं होतं गिरीश महाजन साहेबांनी सुद्धा तीन वेळेस आल्याच्या नंतर सांगितलं होतं तीन वेळेस की हे मराठ्यांचं चा तुमचं आंदोलन खूप मोठं झालंय आणि मराठ्यांचा जे दबाव सरकारवरती किंवा हे आलंय तर आम्ही ती क्युरिटी पिटिशनही दाखल करतो आणि तुमचं जे हे ओबीसी आरक्षणाचं ठरले याबद्दल जी नोंदी मिळाल्या त्या नोंदीच्याच आधारावर आणि कायदा पारित करतो आणि ते चार शब्दही घेतो म्हणजे आम्हाला क्युरिटी पिटिशन बद्दल जर बोलायचं ठरलं तर आमचं त्याला करण्याचं कारण नाही मी पहिल्या दिवसापासून तेच सांगतो आजही तेच सांगतो क्युरिटी पिटिशन मराठ्यांनाच आरक्षण ती नाकारण्याचा काही गरज अडचण नाही पण ते टिकणार का एन टी टी सारखं हा आमचा मूळ प्रश्न आहे पहिल्यापासून नसता ते आम्ही मराठ्यांनी ना नाकारलंच नाही आणि सगळ्या महाराष्ट्रातल्याच मराठ्यांना माहिती आहे की या आंदोलनामुळं या मराठा समाजाच्या एकीमुळं क्युरिटी पिटिशन सरकारनं दाखल केलेलं आहे हे श्रेय महाराष्ट्रातल्या मराठ्यांचं आहे फक्त मराठ्यांच आहे आणि हे श्रेय मराठ्यांनाच द्यावं अशी माझी वैयक्तिक इच्छा आहे हे आरक्षण मिळालं मराठ्यांचं श्रेय आणि क्यु पिटिशन दाखल सरकारनं केले हे फक्त आणि फक्त मराठ्यांचं श्रेय आणि हे उद्याचं जे ओबीसीतलं आरक्षण महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना मिळणार आहे तेही मराठ्यांचं श्रेय दुसरं कोणाच नाही हे माझं सुद्धा नाही हे जे आता चोपन्न लाख नोंदी सापडल्यात त्या आधारावर सगळे सगळे हे जे सगळे घेऊन महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना आरक्षण मिळणार ही सगळं श्रेय फक्त आणि फक्त या महाराष्ट्रातल्या गोर गरीब मराठ्यांनी लढावं उभा केला आणि गोर एकदा या गोरगरिबांच्या गोरगरीब गोर मराठ्यांना श्रेय द्यावं अशी माझी प्रामाणिक विचार आहे तुम्ही मी आपल्या स्वार्थासाठी म्हणण्यापेक्षा गोरगरीब मराठी खूप उपस्थित अपैसे लढले स्वतः बारीक बारीक लेखरी हे श्रेय त्या गोरगरीब मराठ्यांचं आणि मोठ्या आम्ही सगळ्या श्रेय देणार मान्यता मिळाली ते टिकणार असेल असं कोर्टात गेलं तर टिकतय तुम्ही त्याची जर हिरिंग झाली बेंच समोर मध्ये तर ते अहवाल वाचण्यात येणार नाही गायकवाड कमिशनच्या अहवालामध्ये ज्या काही त्रुटी त्या भोसले साहेबांच्या समितीने भरून काढल्या मग आता क्युरिटी च्या माध्यमातून ओपन कोर्टात गेलं तर ते वाचलं जाणार आहे ते जर गेलं नाही तर ही उपचारात्मक याची काय मग चेंबरमध्ये हे फक्त निकालच वाचला जाणार आणि जसाल तसं राहील पण ते ओपन कोर्टात जर गेलं तर गायकवाड साहेबांनी जो अहवाल दिला तो ही वाचनात येणार आहे ज्या त्रुटी त्या ज्या भरून काढल्यात भोसले साहेबांच्या समितीनं ही वाचण्यात येणार आणि मग मात्र मराठा शंभर टक्के मग मराठ्यांना न्याय ना मिळू शकतो आम्ही ते नाकारलेलं नाही पण ते त्यांची सारखं टिकलं पाहिजे कारण इंदिरा शहा जजमेंट सांगतं की पन्नास टक्क्याच्या वर गेल्यावर टिकणार नाही म्हणून ती आहे म्हणून आमचं म्हणणं प्रतिक आहे की मराठ्यांच्या जर नोंदी सापडल्या तर आता कशाला मराठा आणि कुणबी एके सिद्ध झाले एक शासन निर्णय करा आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या समाजाला आरक्षण द्या या या भूमिकेवर ते आम्ही सांगत नाही कुठले चार शब्द आहेत जे तुम्ही सरकारकडनं अपेक्षित आहेत आता तीन त्याच्यातले ओपन झालेले त्यामुळे सांगतो की पहिला असं झालेलं की ज्याची नोंद सापडली ज्या सालापासून त्याच्या सर्व परिवाराला आरक्षण द्यायचं सगळ्या परिवाराला त्याचा जो त्या सालापासून त्याला त्याच्यानंतर संबंधित नातेवाईक दुसरा शब्द त्याच आधारावर त्यांना द्यायच तिसरा शब्द सर्व रक्ताचे यांना द्यायचे असं ठरलेलंय एक शब्द जरा थोड्या दिवसांनी सांग अडचण काय मराठा <laughs> समाजाला माहिती आहे मराठा समाजाला दादासाहेब मराठा समाजाला ते शब्द माहिती काहींना थोडं खूप दुखत त्याच्यामुळं ते थोडस हे करतो त्यांचं खूप दुखत मराठ्याच्या बाबतीत काय असलं की दुखत असत कि ओबीसीतून आरक्षणा वाट्याला येणार नाही आता येणार नाही आम्हाला आता चोपन्न लाख लोकांनी ते घेतलं आतापर्यंत गोरगरीबाचं कल्याण झालं आता त्यांचा परिवार ऍड करायचा राहिला लाभ घ्यायचा दोन कोटी पर्यंत नुसते जाणार कल्याण ज्वेलर्स एंड ऑफ यल चोपन्न लाख नोंद फक्त दोन कोटी मराठ्यांपर्यंत तिथपर्यंतच मिळत त्यांचा एकूण हिशोब जर लावला आता एका नोंदीवरती जालन्यात सत्तर लोकांना लाभ मिळाला एका त्याच्या परिवारात तेवढे लोक निघाले मग असे सगळ्यांचे कोणाचे पन्नास निघतील कोणाचे वीस निघतील कोणाचे दोनच निघतील कोणाचे तीनशे चारशे सुद्धा निघतील ना त्याचा आता आकडा जोडता येत नाहीये हे प्रॉब्लेम आमचा आता एक बोलताना मोगाशी अशी निवेदन करताना एक माझं कोण राहून गेलं ते एक महत्वाचं मुख्यमंत्री साहेब अं एकनाथ शिंदे साहेबांना उपमुख्यमंत्री uh, फडणवीस साहेबांना एक विनंती आहे की जे दोन दिवसापासून मागासवर्ग आयोगाने काम सुरू केले त्या त्यांना थोडं न ते काम वाढवायला लावा कारण अगोदर सांगितलं होतं मुख्यमंत्री साहेबांना क या दोन दिवसातच मागासवर्ग आयोग काम करायला सुरु करत त्या म्हणलेल्या शब्दाप्रमाणे त्यांनी ते, शब्द ते सुरू केले आणि मराठा समाज सुद्धा बघतोय ओबीसी आयोगानं काम सुरू केलं यात काय के नाही पण थोडस त्यांनी न करावं कारण परत मागच्या सारखं होऊ नये त्या समितीसारखं की काम केलं केलं आणि काहींनी केलं नाही मग वेळच नाही मिळाला आणखीनच द्या ह्या अनगडीत पडू नका याचबरोबर आमचा महत्वाचा एक दुसरा विषय राहिलाय की या मंगळवार बुधवार पर्यंत समिती मराठवाड्यात पुन्हा काम करीत साहेबांची समिती कारण नोंदी शोधण्यासाठी हैदराबाद मधून सुद्धा निजामकालीन नोंदी आणण्यासाठी तातडीनं काम करत मला वाटतं ती उद्यापासून किंवा परवापासून अभ्यासक जास्तीचे जेव त्यांना युद्ध पातळीवर काम करायला लावा कारण इथं लाखाने नोंदी आहेत मराठवाड्यात पण परंतु पर, काही अधिकाऱ्यांना जाती भेद केल्यामुळं त्यांनी निरंक म्हणून अहवाल दिलेला आहे समितीनं स्वतःहून अभ्यासक घेऊन प्रत्येक जिल्ह्यात मराठवाड्यातले हे पिंजून काढायला ला लावा प्रचंड नोंदी सापडतील आणि हैदराबाद संस्थांमधून ज्या निजामकालीन नोंदी आहेत त्या आणण्यासाठी सुद्धा समिती आणखीन गेलेली नाही या बुधवारच्या आत त्यांनी जावं आणि ते काम सुरू करावं समितीनं पुन्हा एकदा लाखाने नोंदी आणखीन सापडणार आहेत मराठवाड्यासह पुन्हा राज्यात सुद्धा समितीला नोंदी शोधायचं काम करावं पटेल नोंदी बद्दल प्रश्न सांगतो की नोंदी सापडतात मात्र आता एजंट सुद्धा राज्यभर सक्रिय झालेले आहेत अधिकाऱ्यांच्या संदर्भात ज्या ठिकाणी नोंदी सापडत नाहीत त्या नोंदी सापडल्यात मराठा बांधवांकडून लाखोनी पैसा घेऊन नोंदी देतो अशा पद्धतीचे एजंट सुद्धा आता त्याच जाळ तयार झाले सरकारने त्याला कसा झाला आवाज धालावा आणि खूप हे प्रमाणपत्र मराठ्यांना मिळावं का हे प्रमाणपत्र फुकट फ्री मराठ्यांना मिळणार आहे ज्यांच्या नोंदी सापडल्या त्यांना कसलाच प्रॉब्लेम येणार नाही आली तर कलेक्टरांकडे तक्रार स्वतः करा की ही माझी नोंदी या नोंदीसाठी अमुक अधिकारी पैसे मागतोय जो अधिकाऱ्यांचं नाव येईल त्याला ताबडतोब बड बडतर मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्रात निदर्शनास आलं की नोंद मिळाली किंवा मिळवण्यासाठी किंवा मिळालेल्या नोंदीचं प्रमाणपत्र काढून देण्यासाठी कोणी जर पैसे मागत असला तर ते मराठ्यांनी घराघरातले त्यांनी स्वतः त्याच्या विरुद्ध तक्रार पोलीस स्टेशनला करा त्याला बडतर्फ करायची कारवाई करायला जबाबदारी आपली त्याची काळजीच करून नका मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांना सुद्धा सांगतो की तुम्ही हे जे आता प्रश्न उपस्थित झाला याकडे बारीक लक्ष द्या कारण हे सत्य असू शकत आहेच बावीस तारखेला राम जन्मभूमीची प्राणप्रतिष्ठा आहे राम मंदिराची आणि याच काळामध्ये दोन अगोदर तुम्ही आंदोलन जाहीर केलेलं आहे नाही नाही मला कल्पना पण नव्हती आणि ते काय वाईट विषय आनंदाचा उत्सव येतो त्याचा काय अडचण आहे चांगला विषय ना होत आहे म्हणजे काय आम्ही पण संस्कृतीला मानतोच ना तो आनंदाचा विषय त्याच्याबद्दलच काही दुमत नाही आणि काही कारण पण नाही पण हे आंदोलन आधीपासून सुरू असल्यामुळं हे सलग पुढे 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 सुरू ठेवण्यात आलेलं आहे अठरा तारखेला मुंबईमध्ये त्यांनी एकशे चौवेचाळीस लागू केले म्हणून आम्ही वीस तारीख धरलेली कारण आम्हाला तारीख धरायचीच होती कारण हे आंदोलन काय हे म्हणजे हे जोडता येणार नाही बावीस तारीख आणि वीस तारीख हे अजिबात जोडता येणार नाही कारण आमचं इकडचं सुरू आहे आंदोलन हे चार महिन्यापासून आणि हे लगातार टप्प्यात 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 सुरू आहे आता फक्त आम्हाला वेळ पाहिजे होता हे आंदोलन मोठं आहे आंदोलन फसू द्यायचं नाही आंदोलन मोडीत निघू द्यायचं नाही म्हणून आम्हाला वेळ लागतोय कारण तिथं गेलं आणि उगत लाखाने मराठी मागे आणि मग उगाच बॉम्बलायचं आणि भावचा कोणकडे पळायचं चला रे उद्या सकाळी दोन दिवसात पोराला मागे यायला लागलं हे यामुळे आम्हाला वेळ लागतोय आणि या लागतो हिशोबाने ते केलेलं आहे मग त्याचा काय समज असं काय करता त्याचा त्याचा काय समज तो संस्कृतीचा भाग आहे ते आनंदाचाच दिवस आहे ती सगळ्या देशवासियांसाठी आनंद आहे याचा अर्थ हे चाललेलं आंदोलन म्हणजे ही जनता जा देवालाच वाटत ना कल्याण हवा जनतेचं म्हणून आणि त्यासाठी निघतोय आम्ही बोलताना असं म्हटलं की आ, काही जिल्ह्यांमध्ये अधिकाऱ्यांनी जातीभेद केला त्यामुळे निरंक हवा दिली कुठले जिल्हे एवढंच फक्त मला नायगावचं पण माहिती आहे आणि गेवरात पण अगोदर दिला होता असं गेवऱ्याच्या लोकांनी सांगितलं होतं असंच मला नायगावच्याच लोकांनी सांगितलं मी काय प्रत्यक्ष तिथे गेलेलो निरंक म्हणून गेला आणि त्यानंतर त्या लोकांनी अभ्यासाक्रमार्फत शोधायला सुरुवात केली तर एकाच गावात सत्तेचाळीस नोंदी सापडल्या होत्या एकाच गावात मग निरंक तालुक्याचा अहवाल दिला कसा पण पन्नास झालं होत अगोदर लिखी अहवाल आहे गेवरायचा तर मला तिथल्या कार्यकर्त्यांनी सांगितलं वेगळे प्रसंगी मी त्यांना उभा करू शकतो की यांनी निरंक म्हणून अहवाल दिला त्याच्यानंतर जवळपास चौसष्ट गावात नोंदी सापडली असे खूप प्रकारे झालेले राज्यात मुंबईच्या आरक्षण देण्यासाठी सरकार पूर्ण शक्तीने काम करते दे नाही तुम्ही काम करताय आम्ही आमचं काम करतोय आम्ही काय काम नाही करीत काय आमचं काम चालू मुंबईला कड आणि आता शिवाजी पार्क बरीच मैदानाला लागणार आम्हाला बघणं चालू आहे आमच्या सगळ्या टीमा कामाला लागलेल्या कोणाला माहित आहे नाही माहित नाही आम्हाला आमच्या सगळ्या टीमा कामाला लागलेल्या घोषणा झाली की दुसऱ्या दिवशी सकाळपासून मनोज पाटील आम्ही कुठे काय केलंय सयमानच चालू आहे तुम्हीच आम्हाला लवकर न्याय द्यायनात म्हणून जनतेला तुम्ही वेटीच नकार विनंती किती दिवस या समाजाने दशकानाद फक्त दश्का आंदोलन करायचे आणि पोर बर्बाद व्हायला लागले किती दिवस आता आम्ही संयम धरायचं उलट मला वाटतं जेवढे सत्ताधारी पक्षातले मंत्री महोदय आणि जेवढे आमदार खासदार मंत्री आहेत यांनीच उलट मानायला पाहिजे की उगच आता आपण जनतेला धरू नये दशकापासूनचा प्रश्न एकदा सगळेजण एकत्र येऊन ही मार्ग काढा आमची याच बरोबर दुसरी विनंती की आता सगळ्या पक्षातल्या मराठ्यांच्या मंत्र्यांना आमदारांना खासदारांना पोरांच्या पाठीशी ताकतेने उभा राहावं प्रत्यक्ष तुम्ही आताच ही वेळ नसता तुम्ही नाही उभा राहिले तर मराठी तुम्हाला दारात मात्र उभा करणार नाहीत तुम्हाला तुमचे चार दोन जण मोठे केले त्यांच्या दारात जायचं तिथंच झोप जायचं तुम्ही आता आणि तुमच्या घरी इकडं मराठ्यांच्या दारात सगळ्याच मंत्र्यांनी आमदारांनी खासदारांनी आमच्या दा गोरगरिबांच्या दारांनी यायचं बंद करायचं भागामध्ये असेल ते पुन्हा वेळापत्रक आज आम्ही आता जरा चर्चा करतो आणि मग लक्ष देऊन कोणत्या मार्गे करायचं कारण सध्या काय मैदान बघितलेत मुंबईचे सध्या चार। चार। आम ता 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 आता आमचं रोडचं काम बघणं सुरू आहे कोणत्या रस्त्यानं आपल्याला जायचंय आमच्या गेलेल्या फक्त आता प्रॉब्लेम दौऱ्याचा आहे तर आता आज प्रत्येक कोणचा रूट टाकायचा काय आम्ही सांगतो तुम्हाला होईलच वाटतंय पण कारण लोक कायदम खायनात एखाद्या मध्ये आहे तर होईल आणि मलाही समाजात जाऊन जनजागृती करणं त्यांचा आशीर्वाद घेणं गरजेचं आहे त्यामुळे मी जातो मुंबईमध्ये सभा त्याच्या आधी सभा हा काहींनी मुंबईला जायचा निर्णय घेतलाय पण काहींनी हे सुद्धा निर्णय घेतलाय की महिलांच नाव मुलाच्या पुढं लावा मुलगा आई आणि वडील लावा काहींनी म्हणलंय काल पण काहींना हे लक्षात ना की आईची जात लावा म्हणत तर, तर काय दुख आहे मुलाच्या समोर आईचं नाव लावा काही जण म्हणतेत कालच म्हणलेत काही जण तर तुम्हाला सगळ्या विकटा दिसतात <laughs> नाही आता नाव कशाला मराठा समाजाच्या लक्षात आलंय आमच्या विरोधात कोण कोण मोहीम राबवते मराठ्यांना आरक्षण मिळू नये म्हणून कोण कोण मोहीम राबवते हे मराठ्यांना माहितीये आणि जे जे माहित नाहीत

सहभागी होऊ देत नाही हे बी मराठ्यांना आहे कोण कोण जाणून बुजून प्रतिनिधी मराठ्यांच्या आरक्षणात आंदोलनात पोरांच्या पाठीशी उभा नाही राहिले पाहिजे हे मोहीम राबत आहेत हे माहिती आहे आम्हाला त्याच्यामुळे मराठ्यांनी मोहीम हातात घेतली कोणालाच माहित नाही रस्ते बघायला आमच्या गेल्यात म्हणून तशी आमची बी एक दुसरी मोहीम आहे की कोणता आमदार का करतो कोणता मंत्री कोणाच्या माध्यमातून आमच्या लोकांना जवळ करायला लावतो कोण कोण नारा हे बघायला लावतो ते सगळ्या आमचं सुरू आहे शोधन आमदार मंत्र्यांना खरोखरच मनापासून आमचं आव्हान सगळ्या पक्षात योग्य वेळ दादा हो लेकर खूप अडचणीत आले मराठ्यांचे मराठी तर करोडांना बाहेर पडणारच आहे त्यात दुमतच नाही करोडनं पडणारच आहे पण तुम्ही ही योग्य वेळे तुम्ही ताकदीने सहभागी होऊन सुद्धा आव्हान करा मुंबईकडे कर चला म्हणून आम्ही ते केलंय आणि लोकांनी काम सुरू बी केले आमच्या लोकांनी ट्रॅक्टरच्या ट्रायलीला छत बांधायला सुरू केलं काय काय तर बैलगाड्या घेऊन निघाल्या लागले तयार करायला लागले आमचं तर सुरू झालं तुम्हाला इतक्यानंतर एक दिसलं रुपे हे देशात असं आंदोलन नसत हे मराठे देशात असं दाखवून देणार देणारे असं आंदोलन देशात झालं नव्हतं इतक्या जे वस्तू तुम्ही वस्तू आणू शकत नाही ते तर लांबच राहिलं तुम्ही आडविलं मी गृहमंत्र्यांना विशेष करून फडणवीस साहेबांना सांगतो ह्या भानगडीत पडून देऊ नका आणि पडू पण नका आडवल ट्रॅक्टर घेऊन जाऊ नको गुन्हे दाखल होते न कुठं गाडी घेऊन जाऊ नको वेगळं वळण सरकारनं देऊ नये ही आमची प्रामाणिक इच्छा आहे तसं त्यांनी प्रेसच्या माध्यमातून किंवा प्रत्यक्ष सांगून जाहीर करावं हो की आंदोलक हे शांततेत येणार आहेत आरक्षण घेण्यासाठी त्यांना त्रास देऊ नका हे तुम्ही स्पष्टपणानं सांगा कारण लोकांनी तयारी सुरू केल्या निघायच्या मराठे निघणार मराठे येणार मुंबईकडे कूच काढणार प्रचंड मोठी मराठ्यांचे धडक बी असणार

आणि आम्हीच कोलमडून पळत त्याच काय आम्ही फार कोलमोडून आमचे आमच्या पोराचे पूर्ण मराठीचे वाटोळे व्हायला लागले तर आणि एक रस्ता बंद पडला मग एकच रस्ता आहे का तेवढा बुरा राजाला आम्हाला जाऊ द्या ना जायला तर मग जावच लागेल ना का वावर वावरून जावा मधू नदी नदीन जावा का पाण्यातून कुठून तरी मग कुठं जावच लागेल ना बरं आम्हाला मग आमच्यामुळे कोल आहे तर मग ते नाही की येत मंत्री शंभर दोनशे गाड्या घेऊन तवा लोक नाही का थांबत असे दोन दोन पाच पाच घंटे वाजवला यांचं दोसर तापत तवं नाही का कोलमडत यांचं ते आमच्या कोण म्हणत हो यांच को काय कोलमडत काय म्हणा सांगायच नाही गप्पा ठोकू नका आम्ही येणार हजार एक रस्ता आम्हाला गपचिप चालतो वरदळ होणार नाही ती खबरदारी आम्ही घेतली म्हणजे जरी मुंगी जागा नसली तरी आम्ही त्याच्या टीम पाडल्या त्याचे गट्ट गट पाडलेत की एकाच्या मध्ये कमीत कमी शंभर मीटरचं अंतर ठेवायचं म्हणजे एका एका टीमच्या मध्ये अशा टीम तुम्ही फक्त बघा आमचं निवेदन काम का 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 ते कामातून गेलेला माणूस जाऊन दे राव त्यात काय खरं राहिले ते काय ते रातचे कागद आहे आता काही तुम्ही ला ते नसते का भाज्याचे त्याचे असे कागद जिलेबीचे ते कागद च नाही येणे आता ते लयच कामातून गेलं लयच याडा पागला होते मंत्र्याच्या हाताला त्याला काही कळतच नाही एवढं मोठं असून काही बोल बरं मोपली सहा इंच असून दे दोन असून तो विशेंबरी त्याची काय कला तो का, का, बोल तु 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 का जाला, जाला। ते खाल्ले काय खाल्ले रे बोलत बोल नो का आम्ही आमचं बघू तू तुपला बघ काय बोलतो आमच्या मध्ये याव झालं आणि तेव्हा झालं कसल आहे काय काय डोक्याल खराब करतं उग सगळं सगळ्या महाराष्ट्राली अरे त्या गोरगरीब हो विषय बांधवाचं वाटोळ केलं गोरगरीबीष बांधवाचं वाटोळ केलं तू त्या धनगर बांधवाचं वाटोळ केलं गोरगरिबाचं तू त्या बंजारा बांधवाचं वाटोळ केलं वाट तू का वा� माणूस आहे का कोण आहे का तुला काय कळतंय का नाही नहीं। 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 वोते वोते गर। ले ले का खाता समोर हे याची बुद्धीच कशी चालत नाही वयाने होत वयाने होत गप्प पड ना कशाला गोरगरीबाचं वाट करतो उगा आमचे संबंध चांगले खेड्यात कशाला बिघडी हो तू हो रोज ताटात जेवतो आम्ही चहा पितो राव एकामेकाच्या शेतात एकमेकाला अवतर देतो आम्ही आता पाणी नळ्या द्यायचं सुद्धा काही लोक एकमेकाला बंद करायला लागले तुला काही कळतंय का नाही तो राजकीय स्वार्थासाठी तो कड बरं आपलं एक चॅलेंज दिलं तर कम शुकारी ना कर्म चल एक तर मी जिवंत समाधी घेतो जर आपल्याला दारू जरी शिवली असली तरी जन्माल्यापासून आत्ता बरेल पण जर नाही काय निघाला ना, तुला जीवन समाधी घ्यावा लागत शिकारचे आले चल उग बोल बरळवाडी उपमुख्यमंत्री अजित पवार तुमचं नाव घेण्याचं काढतात मात्र तुमच्याबद्दल नकारात्मक नेहमी बोलतात असं काय होत आम्ही कुठे बोल म्हणलं जसं बोलत तसं बोल मराठी लय कळतो मराठी लय हुशार झाले आता लय हुशार झाले नाव घेतलं का नाही घेतलं का मला काय घे नाका घ्या आमचं चाललंय दणका आरक्षण घेऊन येणार मराठी आम्ही जाणार बी तो मला सांगतो हे उत्साह हे उत्सव याला उत्सव नाव देऊ थोडक्यात आपण ही उत्सव असा राहणार आहे की लोकांना चालताना सुद्धा वाटणार नाहीये ते आपण चालतोय एवढ्या स्कीम आम्ही त्याच्यात वस्तू ही घेणार आहे आम्ही हसत खेळत आनंदात जाणार आहेत मुंबईपर्यंत हा सगळे आमचे पारंपरिक जेवढे तेवढं आम्ही सोबत घेणार पारंपरिक वाद्य वा, वा, खेळ आम्ही इतके हसत खेळत जाणार आहेत वारकऱ्यांचं सगळं साहित्य कि हे कवाशीकल्प पोहोचली इतका आनंदाचा उत्सव राहणार हे पायी चालताना वीस जानेवारी ते मुंबई पर्यंतचा लोकांना वाटणार सुद्धा नाही आपण चाललोत म्हणून इतकं हसत खेळत आनंदात आम्ही चालणार आहेत फक्त आम्ही आम्हाला एक दहा दहा वीस वीस हजारांच्या टीमा पाडायला लागणार आहेत तीस तीस हजाराचे तुकडे पाडायला लागणार ला आहेत ला ला ला। आम्ही ते ओके निवेदन करतो त्याची काय काळजी नाही चला धन्यवाद